विधानसभा रणसंग्राम, महायुती सत्ता राखणार की महाविकास आघाडीला धोबी पछाड दाखवणार? काय आहे मतदारांच्या मनात? जनतेचा कौल कोणाला? कोणती शिवसेना खरी? फैसला करणार जनता. पहा फक्त Sindhu Reporter LIVE. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर आजच सबस्क्राईब करा.
शालेय शिक्षण मंत्री व महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर यांच्या प्रचारार्थ आज सावंतवाडी शहरात रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. केसरकरांच्या होम पिचवर महायुतीने आपली ताकद दाखवून दिली. केसरकर यांच्या घरापासून सुरू झालेली रॅली शिव उद्यान, बाजारपेठ करत बाहेरचा वाडा येथे समाप्त झाली. यावेळी येऊन येऊन येणार कोण, दीपकभाईशिवाय आहेच कोण, अशा घोषणा देण्यात आल्या. श्री केसरकर भरघोस मतांनी विजयी होतील असा विश्वास यावेळी व्यक्त केला गेला. या प्रचार रॅलीत महायुतीचे उमेदवार दीपक केसरकर, शिवसेना जिल्हाप्रमुख अशोक दळवी, जिल्हा संघटक संजू परब, राष्ट्रवादीचे सुरेश गवस, भाजपचे माजी नगरसेवक मनोज नाईक, आनंद नेवगी, अजय गोंदावळे, बाळा गावडे, मोहिनी मडगावकर, तालुका प्रमुख नारायण राणे, बाबू कुर्तडकर, ॲडव्होकेट नीता कविटकर, भारती मोरे, किरण नाटेकर, दीपाली सावंत, उत्कर्षा सासोलकर, शर्वरी धारगळकर, सुरेंद्र बांदेकर, परीक्षित मांजरेकर, संतोष गावस, आगस्तीन फर्नांडिस, अशोक पवार, देव्या सूर्याजी, शांताराम वेतोरकर, राघवेंद्र चितारी, युवा सेनेचे पदाधिकारी प्रतीक बांदेकर, कौस्तुभ गावडे, प्रथमेश प्रभू, पंकज बिंद्रे, विनोद सावंत, सत्यवान बांदेकर आदींसह महायुतीच्या महिला, युवा पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.